प्रशिक्षणार्थी युवक युवतींना नोकरीत सामावून घ्या, रोजगार उपलब्ध करा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण संघटन व आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन व निदर्शने. याबाबत अधिकृत असे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थी युवक आणि युवतींना कायमस्वरूपी नोकरीत सामावून घ्यावी किंवा रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यावी, त्यांना कायम करण्यात यावे. तसेच त्यांना विभागाअंतर्गत होणाऱ्या विविध भरती प्रक्रियेत युवा विद्यार्थ्यांना दहा टक्के जागा राखीव करण्यात याव्या. शासकीय निमशासकीय नोकरदारांना प्रासंगिक रजा, वैद्यकीय रजा, वेतन भत्ते देय करावे अशा विविध मागण्या घेत या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण संघटनेचे तालुका अध्यक्ष ललित देवरे, मार्गदर्शक तथा साक्री उपसभापती ॲडव्होकेट नरेंद्र मराठे, तालुका उपाध्यक्ष सौ पल्लवी तोरवणे, गणेश भांबरे, दिव्या पाटील, जयश्री खैरनार, राहुल बदाने, राजू कोकणी, रोहिणी पाटील, उज्ज्वला वाघ तसेच आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल देवरे, त्यांचे सहकारी यांनी या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. तर येत्या काळात याबाबत दखल न घेतल्यास आदर्श मल्हार सेना ऑल इंडियाचे अभिलाल देवरे यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
प्रशिक्षणार्थी परमनंट, मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी परमनंट, मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी परमनंट, मुख्यमंत्री मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी परमनंट, मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी परमनंट, मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी परमनंट, मुख्यमंत्री प्रशिक्षण परमनंट,
असं करण्यापेक्षा सिटी.
मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी परमनंट, मुख्यमंत्री प्रशिक्षण परमनंट झालं पाहिजे.
आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
आमच्या मागण्या, आमच्या मागण्या,
झाल्याच पाहिजे.
आमच्या अभी नहीं तो अभी नहीं तो.
प्रशिक्षणार्थी परमनंट, युवा प्रशिक्षणार्थी परमनंट, युवा प्रशिक्षणार्थी परमनंट, युवा प्रशिक्षणार्थी परमनंट.
काही सांगितलंय का?
ते अध्यक्ष अध्यक्ष आहे ललित देवरे.
तालुक्याचा अध्यक्ष.
तालुक्याच्या सध्या आम्ही तालुक्यापासून सुरुवात केली आहे. महाराष्ट्र युवा कार्य प्रशिक्षण संघटन त्या नावाने केलं, तेवढ्याच पर्पजसाठी केलेलं आहे.
संघटन, त्याच नावाने संघटना चालू, फक्त दुसरं काही नाही.
आमच्याकडे दुसरे बॅनर आहेत, पण आम्ही दुसरे बॅनर कोणते वापरले नाही.
हो.
एवढं पर्पज आहे की ज्याच्या नावाने म्हणजे अं, तो आता जसं मगाशी आम्ही सांगितल्याप्रमाणे मार्चमध्ये यांच्या ऑर्डर संपली. आम्हाला काय कोणते घर बसून हप्ते किंवा भ- भत्ते नको आहे, तर रोजगार पाहिजे, तो कंटिन्यू झाला पाहिजे. प्रशिक्षण पूर्ण होत आहे, प्रशिक्षण पूर्ण होत असताना आता ही रोजगार निर्मिती शासनाने पुढे द्यावी, म्हणजे आमची अं, बेरोजगारीची कुऱ्हाड जी आमच्यावर आहे, आमच्या प्रशिक्षणार्थी सुशिक्षित बेरोजगार लोकांवर, ती नाहीशी होईल. त्यांची मॅटर जरी आहे तरी आमच्या भावना, आमच्या मागण्या आपल्या माध्यमातून
तुमच्या माध्यमातून आम्ही शासनाला पोहोचवतो आहे आणि तुम्ही पॉझिटिव्हली शंभर.
आणि.
आम्ही धुळे जिल्हा धुळे जिल्ह्यामधून संपूर्ण युवा व युवती सर्व मुख्यमंत्री योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील एक लाख एकोणावीस हजार तरुणांच्या वतीने आमच्या शासनाकडे एकच मागणी आहेत, आमची मुदत वाढवून मिळावी, तसेच आम्हाला परमानंट करण्यात यावं. ज्या प्रकारे आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे होतो, त्यांना सत्तेवर आणलं, त्याच पद्धतीने शासनाने सुद्धा आम्हाला, आम्ही सुशिक्षित बेरोजगार होतो, आम्हाला बे बेकार करू नये. गेल्या चार महिन्यापासून आम्ही ज्या आस्थापनावर काम करत आहोत सगळ्यांना त्याच ठिकाणी परमानंट करण्यात यावा, आमची मुदत वाढवण्यात यावी, आम्हाला पंचवीस ते तीस हजार तीस हजार मानधनसुद्धा वाढवून देण्यात यावं. एवढंच नसून शासकीय ज्या नियम असतील, जे परमानंट लोक आहेत त्यांच्यासारखा अटी आम्हाला सुद्धा देण्यात यावं. जर असं शासनाने आमचं जे आहेत त्यांना जर परमानंट केलं नाही, आमची मुदत वाढवली नाही, तर आम्ही येणाऱ्या काही दिवसाने रस्त्यावरती जसे मनोज जरांगे साहेब असतील किंवा ओबीसीचे नेते हाके साहेब असतील त्यांच्यासारखं त्यांच्यापेक्षा जास्त तीव्र स्वरूपाने संपूर्ण राज्यामध्ये रस्ता रोको आंदोलन करू. जर असं सुद्धा नाही झालं तर मी स्वतः अभिलाल देवरे आदर्श मल्हार सेनेच्या माध्यमातून आणि संपूर्ण एक लाख एकोणावीस हजार मुख्यमंत्री बंधू आणि भगिनींच्या वतीने आमरण उपोषण करेल हे शासनाला जाहीर करतो. आमच्या मागण्या पूर्ण करा.
करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलंय. ज्या प्रकारे
संविधानाचा विषय हा नाहीये, विषय असा आहे टर्म्स अँड कंडिशन.
पहिली गोष्ट सर, बघा, वस्ती शाळेतले काही शिक्षक लागले होते आणि त्या शिक्षकांना सुद्धा शासनाने मुदत वाढवून दिली. एवढंच नसून त्यांना परमानंट केलं.
त्यावेळेचा जो नियम होता त्यावेळेच्या नियम.
ज्या प्रकारे मुख्यमंत्री साहेब सत्तेवर होते, आम्हाला युवा प्रशिक्षणच्या माध्यमातून प्रशिक्षण दिलं शासनाने. एवढंच नसून मंगल लोढा साहेबांनी सांगितलं, तुम्ही